नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, स्टेटस बघा सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती. आज सर्व अंगठ्यांवर खूप सुंदर ऑफर आहे. जवळजवळ बऱ्याच साऱ्या किमती याच्या कमी झालेल्या आहेत. कशावर कोणती अंगठी वापरायची हेही मी स्टेटसला सगळं सांगितलेलं आहे. तर फटाफट जाऊन बुकिंग करा, कारण अगदी थोड्याशा आहेत. त्याचप्रमाणे पायराईटचा ट्रीसुद्धा फटाफट ऑर्डर करा, संपत आलेले आहेत, नाहीतर मग एवढे स्वस्त आलेले क्रिस्टल तुम्हाला मिळणार नाहीत. व्यसनमुक्ती क्रिस्टल आपला झटदिशी बुकिंग करा, पहिले 500 बुकिंग संपून गेलेले आहेत. छोटे ट्री लवकर बुकिंग करा, जे संपत आले ते मी सांगते तुम्हाला की फटाफट बुकिंग करा. पायराईटचा एवढा मोठा हे की बघा, एवढा जड आणि एवढा मोठा तुम्हाला एका ब्रेसलेटच्या किमतीमध्ये अख्खं किट मिळत आहे. तर सगळेच किट असे तयार केलेले आहेत, त्यामुळं व्हॉट्सअपला या आणि फटाफट चौकशी करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी नेहमीसारखी एक स्माईल माझ्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुमच्या पुढे एक स्पेल घेऊन आलेले आहे कॅन्डल मॅजिकचा. तो म्हणजे की लवकर इच्छा आपल्या सगळ्या पूर्ण होण्यासाठी आपण काय करायचं आहे यासाठी. तर काय काय आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहे, लवकर पूर्ण कोणत्याही इच्छा आपल्या असो त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काय लागणार आहे त्याच्यासाठी. जर आता तुम्ही किट घेतला असेल तर ग्रीन एंजल त्याला लागणार आहे, नसेल घेतलं तर तो भाग तुम्ही कॅन्सल करू शकता. इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा स्पेल कधी करायचा आहे तर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा या दिवशी सुरुवात करून आपल्याला 11 त्याच्या पुढे बरोबर करायच्या आहेत, पौर्णिमा जे काही आपण करू ते. आता यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला, लागणार आहे आपली एंजल, दुसरी लागणार आहे आपल्याला एक दालचिनीची स्टिक, तिसरी लागणार आहे आपल्याला टी कॅन्डल ग्रीन. ही कॅन्डल नसेल तुमच्याकडं तर तुम्ही दुसरी कुठलीही कॅन्डल, दुसरी ग्रीन कॅन्डल पण ग्रीनच हवी आहे ती वापरू शकता. काय करायचं आहे आपल्याला या ह्याच्यामध्ये, तर सगळ्यात पहिल्यांदा एक डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये संपूर्ण इच्छा पूर्ण करायचं काम ही एंजल करणार आहे आणि एंजल नसेल तरीसुद्धा आपल्याला हे आपलं हे कामसुद्धा पूर्ण होणार आहे. म्हणूनच एंजलचं किट घ्या, 520चं किट घ्या, एंजल येईल. एंजलचे खूप साऱ्या रेमेडी मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, या प्रकारे या तीन त्रिकोण, या प्रकारे आपल्याला तीन कॅन्डल मॅजिक करायचे. ही संपूर्ण मनी मॅग्नेट कॅन्डल आहे, इच्छापूर्ती कॅन्डल आहे ही, याच्यावर सगळ्या प्रकारची रेकी केलेली असते. तर या प्रकारे त्रिकोणात तीन कॅन्डल आपल्याला मांडायच्या आहेत आणि त्याच्या एका बाजूला आपल्याला एंजल ठेवायची आहे. एंजल अशी मस्तपैकी उभी राहते, एंजल ठेवायची आहे. आता इच्छापूर्तीसाठी काय करायचं आहे, दालचिनी आपल्याला जी कुठली तुमची इच्छा आहे, जी कोणती तुमची इच्छा आहे ती इच्छा पॉझिटिव्हमध्ये म्हणजे झाली आहे या प्रकारे आपल्याला पेनवर, सॉरी पेपरवर, कोरा पेपर घ्या, आखीव पेपर घेऊ नका, डायरीतला पेपर सगळ्यात चांगला, कोरा पेपर घ्या, त्याच्यावर तुमच्या सगळ्या विश लिहा. शक्यतो एकच लिहा, एका माणसासाठी एकच लिहा, म्हणजे हिचेच परीक्षा पास झाली पाहिजे, बुद्धी वाढली पाहिजे, लग्न झालं पाहिजे, एका व्यक्तीसाठी एक, असं तुम्ही घरातल्या सगळ्यांसाठी करू शकता. त्यानंतर ह्याला या प्रकारे ही दालचिनी गुंडाळायची आहे. दालचिनी याच प्रकारची घ्या, तेव्हाच ती ओरिजिनल प्रमाणात काम करते, नाहीतर मसाल्यात छोट्या छोट्या दालचिनी मिळतात, त्याचा स्पेलला उपयोग होत नाही. यानंतर ह्याच्यावर आपला रीळ जो असतो हिरवा, हिरवं सगळं पाहिजे आहे. हिरव्या पेननं अफर्मेशन लिहायच्यात, हिरव्या पेननं ह्याला बांधून टाकायचं आहे. त्याच्यानंतर या सगळ्या मेणबत्त्या आपण प्रज्वलित करायच्या आहेत आणि याच्यामध्ये सरळ रेषेमध्ये हे ठेवायचं आहे आणि एका बाजूला एंजल उभी राहिली उभी ठेवा, आडवी राहिली आडवी ठेवा. हे बघू शकता तुम्ही, या प्रकारे हे सगळं तयार होईल. त्यानंतर कॅन्डल आपल्याला पेटवायच्या आहेत आणि मग एंजलला आपण प्रार्थना करायची आहे की हे एंजल कृपया माझ्या या ज्या इच्छा मी इथं लिहिल्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होवो, यासाठी तू मला मदत कर, माझे हे सारे मेसेज युनिव्हर्सपर्यंत पोहोचव, यासाठी मी कॅन्डल प्रज्वलित करत आहे. कॅन्डल प्रज्वलित करून हे सगळं लिहून झाल्यावर, एंजलला सांगून झाल्यावर 2 मिनटं आपण आपल्या कॅन्डलला जे फायर करू, म्हणजे फायर एनर्जी इथं काम करणार आहे तुम्हाला, तर त्या अग्नीकडं एकटक बघून आपल्या इच्छा पूर्ण झाल्या आहेत याचं समाधान मानून अफर्मेशन द्यायचे आहेत किंवा त्याचं इमॅजिन करायचं आहे. संपूर्ण जे काही तुम्हाला हवं आहे तुम्ही त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे त्याप्रमाणे. त्यानंतर एक 5-10 मिनटं तुम्ही तिथं बसून जर तुमच्या इच्छा पैशाच्या बाबतीत असतील तर तुमच्या इच्छा कशाच्या बाबतीत, पैशाच्या बाबतीत असतील तर श्रीम ब्रिझीचा जप करत बसा 5 मिनटं 10 मिनटं नाही तर 108 वेळा कसाही करू शकता. तो जप करायचा आहे. अफर्मेशन चांगल्या प्रकारे द्यायच्यात. ही सगळी गेम तुमच्यावर आहे, तुम्ही किती छान प्रकारे त्याला अफर्मेशन देणार तेवढ्या छान प्रकारे हा तुमचा हे स्पेल तुमचं यशस्वी होणार आणि लवकरात लवकर तुम्हाला ज्या काही इच्छा आहेत त्यावेळी. आता याचमध्ये आपण अजून आपल्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी काय करू शकतो, तर याच वेळी हे गणपती बाप्पा सुद्धा आपण इकडे ठेवू शकतो, कारण सगळ्या विघ्नांचा नाश करणारे हे आहे. ज्यांच्याकडे हे नाहीये, नुसता डंबेल्स एखादा असेल तर डंबेल्स ठेवू शकता, जे काही ग्रीनमधलं ब्रेसलेट ठेवू शकता.
तर आहे आपल्याकडं 520 राजा सुद्धा या स्पेलला तुम्ही ठेवू शकता, पण क्रिस्टल, कॅन्डल आणि दालचिनी या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरच ती पूर्ण होईल. आता यामध्ये तुम्ही अडकलेल्या पैशासाठी सुद्धा स्पेल करू शकता. हा तुम्ही दालचिनीमध्ये लिहू शकता की या व्यक्तीकडं माझे एवढे एवढे पैसे अडकलेले आहेत, त्यासाठी या संपूर्ण माझ्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मी हा स्पेल करत आहे म्हणून. आणि हे हिरवं बांधलेला संपूर्ण कॅन्डल जळू द्यायच्या. तुम्ही 5 ते 10 मिनटं त्याच्या पुढं बसा, तिथनं निघून जावा, काही हरकत नाही. शक्यतो ह्या स्पेल सगळ्या लहान मुलांच्या समोर करू नका, का तर निगेटिव्ह एनर्जी जर आसपास असेल तर कॅन्डल डान्सिंग करू लागते, म्हणजे थिनग्या उडवू शकते काय, मग ते मुलांना उगाच आपण डिस्टर्ब होतो. एकांतात बसून कुठंही बेडरूममध्ये सुद्धा तुम्ही हा स्पेल करू शकता. अतिशय पॉवरफुल आहे कॅन्डल मॅजिकमधला हा मॅजिक स्पेल. अडकलेला पैसा असेल तर ह्याच्यावर त्याचं नाव घाला, त्या व्यक्तीचं किती पैसे अडकले आहेत ते लिहा. इच्छापूर्ती, कोणतीही इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी हे उपयोगी आहे. आता त्यानंतर या सगळ्या एनर्जी इथंच राहू दे आणि संपूर्ण कॅन्डल जळून जाऊ दे. संपूर्ण कॅन्डल जळून गेल्याच्या नंतर आपण पहिल्यांदा आपली ही दालचिनी जी आहे, ज्याला आपण हे केलेलं आहे, ती आपल्या घराच्या उत्तर कोपऱ्यात ठेवायची आहे, किंवा जर पैशासंदर्भी असेल, व्यवसायासंदर्भात असेल तर तुम्ही कॅशबॉक्समध्ये ठेवू शकता, तिजोरीत ठेवू शकता किंवा घराच्या उत्तर दिशेला कुठेही ठेवू शकता. घरात 4 माणसं आहेत, चौघांना करायचं आहे तर चौघांचा स्पेल वेगळा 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 होणार. एकाच एनर्जीमध्ये सगळं घुसमटायचं नाही, नाहीतर कोणाचंच काही साध्य होणार नाही. हां, तुम्ही एंजल आणि हे ज्याचे आहे ते वापरू शकता, पण दालचिनी आणि कागद आणि कॅन्डल या मात्र वेगळ्या वेगळ्या लागणार आहेत. आता हे सगळं झाल्यावर सगळ्यात पहिल्यांदा ह्यातनं उचलायची ती आपण आपली दालचिनी इच्छापूर्ती. ते ही तुम्हाला जर बाकी कुठं नसेल, तुमच्याकडे विस्चिट बॉक्स असेल तर त्यात सुद्धा तुम्ही ही ठेवू शकता. तुम्ही तुमचा मॅजिक बॉक्स केला असेल तर त्यामध्ये सुद्धा ही ठेवू शकता. तर याप्रमाणे हे ठेवायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण जे काही या आपल्या क्रिस्टल वापरले आहेत ह्याच्यात कोणतेही असो, एंजल असो, डंबेल्स असो, ब्रेसलेट असो, काही जे आपलं ग्रीनमधलं आपण वापरलं आहे याच्यामध्ये, याला हातामध्ये घ्यायचं आणि परत एकदा thank you बोलायचं. खूप आनंदानं thank you बोलायचं की thank you angel, thank you Bappa, thank you God, की मला माझ्या या सर्व इच्छा पूर्ण झाल्या, माझे अडकलेले पैसे या व्यक्तीनं मला माघारी दिले, त्यासाठी thank you universe. माझी मुलगी एवढ्या मार्कानं पास झाली त्यासाठी thank you universe. जी कोणती इच्छा असेल ती पूर्ण झाल्यावर तुम्हाला किती आनंद होईल की आत्ता तुमचे 1 लाख रुपये एखाद्या माणसाकडे अडकलेत आणि त्यानं त्यातले 50,000 अचानक तुम्हाला आणून दिले, तर त्यावेळी जो तुम्हाला आनंद होईल तो आनंद आत्ता मनामध्ये साजरा करायचा आहे. आत्ता माइंडला ते सांगायचं की ते पैसे मिळाले आणि त्याच भावामध्ये राहायचं की ते पैसे आपल्याला मिळाले. तर अरे ह्याच्यामध्ये पॉवर असती, क्रिस्टलमध्ये जी पॉवर आहे ती बाकी कशात नाही आहे. त्याच्यामुळं क्रिस्टल या सगळ्या गोष्टी आणि कॅन्डल, इथं कुठला धर्म येत नाही, इथं कुठली जात येत नाही, हेही मी सांगते, कारण कुणीतरी म्हणेल मग तुपाचा दिवा लावला तर काय आणि असं काय तसं काय, तर तेही कुठलं इथं येत नाही. कारण कॅन्डल मॅजिक हा एक मोठा कोर्स आहे 6 महिन्याचा आणि ते शिकूनच मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. तर ह्या सगळ्याला भरपूर सारी एनर्जी द्यायची आणि हे आपलं असेल त्या ठिकाणी ठेवून टाकायचं, दालचिनी आपल्या ठिकाणी ठेवून टाकायची आणि हे जे आता शिल्लक राहील हे मात्र म्हणजे पेटून जे खालचं आता वॅक्स वगैरे शिल्लक राहील हे डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं किंवा मातीमध्ये पुरून टाकायचं. इतका सुंदर स्पेल, इतकी सुंदर रेमेडी आहे ही की खूप जणांना ह्याचे खूप छान छान अनुभव आणि लवकर येतात. कधी करायची? मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा यातला कोणताही दिवस धरा. खूप अडचणीत असाल तर हे तिन्ही दिवस करा, म्हणजे तुमच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. स्पेल चालू असताना कोणत्याही प्रकारच्या निगेटिव्ह ऊर्जा किंवा निगेटिव्ह भाष्य करू नका, म्हणजे आपल्याला त्या ऊर्जा आपल्यापर्यंत येत नाहीत. अगदी आनंदी राहा, शांत राहा, शांत मनानं पूर्ण स्पेल करा. नाही तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या तर बघा. तर इतक्या सुंदर ही रेमेडी आहे, जरूर करा. वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. संपर्क उशिरा होईल पण नक्की होईल. ज्यांना श्रद्धा, सबुरी आणि विश्वास आहे त्यांनीच फक्त संपर्क साधा. घाईचं काम माझ्याकडं होत नाही, कारण मी एकटी काम करत असते. ना कोणती टीम आहे, ना कोणते कामगार आहेत, ना काही आहे. जे काही करायचं ते एकट्या माझ्या हातनं इथनं सगळं निघत असतं. तर खूप छान छान ऑफर तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे, तर तिथं संपर्क साधा वरती दिलेल्या नंबरवरती. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. कसा वाटलं तुम्हाला इच्छापूर्ती कॅन्डल मॅजिक हे जरूर सांगा. तर चला, टाटा, बाय बाय.